प्रसूतीनंतरचे पहिले 40 दिवस हा काळ म्हणजे शरीर आणि मन दोघांसाठी पुनर्जन्माचा काळ असतो. बऱ्याचदा आपण बाळाच्या काळजीत एवढं गुंतून जातो की स्वतःचं आरोग्य मागे राहतं. पण लक्षात ठेवा, आई बरी असेल तरच बाळ निरोगी राहू शकतं. तर नमस्कार, स्वागत आहे आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या चॅनलमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत त्या काळाविषयी जो प्रत्येक आईसाठी खूप महत्त्वाचा असतो, ते म्हणजेच प्रसूतीनंतरचे पहिले 40 दिवस. पण त्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांचं खूप मनापासून स्वागत आणि ज्यांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. प्रसूतीनंतर शरीरात खूप बदल होतात. गर्भाशय, हॉर्मोन्स, रक्तसंचार सगळं हळूहळू पूर्वपदावर येत असतं. म्हणून पहिल्या 40 दिवसात योग्य विश्रांती आणि आहार गरजेचा असतो. पुरेशी झोप घ्यावी. शक्य असल्यास बाळ झोपलं की तुम्हीही झोप घ्यावी. घरच्यांची मदत घ्यावी. स्वतःला सुपर वुमन समजू नये. जास्त जिने चढणे, जड वस्तू उचलणे हे सगळं टाळावं. तसंच आहाराबद्दल बोलायचं झालं तर ताजं, हलकं, पौष्टिक अन्न खावं. तूप, शेंगदाणे, मेथी, गोंद यासारख्या पदार्थांची शरीरासाठी ताकद वाढवण्याची मदत करते, सो ते घ्यावं. भरपूर पाणी प्यावं, सूप घ्यावं. गॅस देणारे पदार्थ ते किंवा जास्त तळलेले पदार्थ तर ते टाळावे. आता शरीराची स्वच्छता आणि काळजी पण घेणं खूप गरजेचं आहे. जसं की दररोज कोमट पाण्याने आंघोळ करणं, स्टिचेस असल्यास डॉक्टरांनी सांगितलेली जी काही ऑइंटमेंट, जी काही क्रीम वगैरे असेल सो ती वापरणं, त्यानंतर बाळाला स्तनपान देताना पोश्चर योग्य ठेवणं, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. प्लस काही स्त्रियांना बेली बाइंडिंगसाठी पट्टा वगैरे बांधतात काही, सो ते पण डॉक्टरांच्या सल्ल्याने तेही करावं. आता मानसिक आरोग्य म्हणजे या काळात फक्त शरीरच नाही तर मनही थकलेलं असतं. तर बाळाची काळजी, झोपेची कमतरता, जबाबदारीचं ओझं हे सगळं एकत्र येतं आणि अनेक महिलांना पोस्टपार्टम ब्लूज किंवा पोस्टपार्टम डिप्रेशन जाणवू शकतं, म्हणजेच भावनिक चढउतार. तर कधी रडू येणं, चिडचिड होणं, रिकामेपणा वाटणं हे काही दिवसांसाठी सामान्य आहे. पण हे जर 2 आठवड्यांपेक्षा जर जास्त चालू राहिलं तर डॉक्टरांशी नक्की बोलावं. तसंच घरच्यांचीही काहीतरी भूमिका असते. नवरा, सासू, आई यांनी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आईला तू मजबूत आहेस वगैरे असं सांगणं खूप महत्त्वाचं आहे किंवा ते एक मोठं औषध म्हणून काम करतं. तसंच मन शांत ठेवण्यासाठी काही उपाय करू शकतो का, तर जसं की हलकं संगीत ऐकणं, मेडिटेशन करणं, स्वतःसाठी 15 मिनिटचा शांत असा वेळ देणं, स्वतःशी बोलणं की मी चांगली आई आहे, मी हे करू शकते वगैरे वगैरे. आता काही पारंपरिक आणि आधुनिक गोष्टीची काळजी घेणं गरजेचे आहे. जसं की आपल्या आई, आजी यांच्याकडून आलेले काही पारंपरिक पद्धती आहेत ज्या आजही उपयुक्त आहेत, जसं की सुतकात बसणं, आलेगुळाचं पाणी, मेथीचा लाडू इत्यादी. पण काही गोष्टी काळानुसार बदलायला हव्यात. पारंपरिक उपाय वापरायचे असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. काही जुन्या सवयी जसे की जास्तच बंद खोलीत राहणं, स्नान टाळणं, तर या गोष्टी टाळाव्या.
आपलं शरीर आणि मन आजच्या काळानुसार सांभाळावं. आता या काळात बाळाशी जोडणं हे सर्वात सुंदर अनुभव असतो. स्तनपान करताना डोळ्यांनी बाळाकडे पाहणं, हळूवार बोलणं हा भावनिक संवाद बाळाच्या विकासासाठी खूप महत्त्वाचा आहे. प्रेम, स्पर्श आणि संवाद हे बाळाचं पहिलं शिक्षण असतं. म्हणून आई म्हणून गिल्ट ठेवू नये. प्रत्येक दिवस नवा आहे. तर हे पहिले 40 दिवस म्हणजे शरीर आणि मन दोघांसाठी एक नवीन सुरुवात असते. या काळात स्वतःवर प्रेम करा, विश्रांती घ्या आणि घरच्यांची मदतही घ्या, कारण आई बरी असेल तर बाळही आनंदी आणि निरोगी राहील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत आपण बोलूया प्रसूतीनंतरचा आहार कसा असावा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि निरोगी राहा. तुमचं आरोग्य हीच तुमची खरी संपत्ती. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.